या मैदानाचा गट क्रमांक 49 सुटला. सुटला तसा एक जण बाहेर गेला, चौघ्यातले तिघ जण राहिले आणि तिघात सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. कोण होत आहे सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या पाहतायत, लक्ष द्या. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. अलीकडे धांगवडीकरांचा सर्जा आणि जांभळवाडीकरांचा रावण पळतो. गाड्या क्रमांक 49चा निकाल, 49चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी अडवलनाथ प्रसन्न धांगवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. अडवलनाथ प्रसन्न धांगवडीकरांचा उजवीला पाला सर्जा आणि डावीला पाला हॉटेल मयूरवर प्रेम जांभळे जांभूळवाडी यांचा रावण. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. गट क्रमांक 47 मध्ये कैलासवासी दादू फॅन्स क्लब इस्लामपूर यांचा पक्ष आणि त्याच्याबरोबर हेरंब पेंट.